सगळ्यांना नमस्कार, जय श्रीराम. आज या ठिकाणी विरंगुळा योग केंद्र मोतीनगर पुसद येथे भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्र योग शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जून जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या ठिकाणी जवळपास शंभर लोकांनी या कार्यक्रमाचा स- या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि सगळ्यांनी भारत सरकार आयुष मंत्रालयाद्वारा जो प्रोटोकॉल दिला आहे त्या प्रोटोकॉलनुसार एक तास योगाभ्यास केला. योगाभ्यासासोबतच सगळ्यांनी एक संकल्प घेतलेला आहे की सगळे उद्यापासून योगाभ्यास पण करतील आणि भारत सरकारकडनं जो संकल्प संकल्प दिला होता तो संकल्प पण सगळ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे या योग दिनामुळे सगळ्यांच्या मनामध्ये नक्कीच योगाविषयी आदर प्रेम निर्माण झाला आणि उद्यापासून ही सर्व मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या वार्डामध्ये, आपापल्या गावामध्ये जाऊन योगाचा प्रचार प्रसार करतील. आणि या अनुषंगानं भारताचे जे पंतप्रधान आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी सर, यांना आम्ही युगपुरुष म्हणतो. त्यांचं जे स्वप्न आहे वसुधैव कुटुंबकम, yoga for earth one health, हे निश्चितच साकार केलं जाईल आणि त्याची सुरुवात या पुसद शहरापासून होईल. धन्यवाद.
आज पुसद जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तर्फे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या संकल्पनेनुसार yoga for earth, yoga for health असं जे स्लोगन या दोन हजार पंचवीसचं थीम आहे, त्यानुसार आज आपण इथे योगा दिवस घेतला. संयोजिका आमच्या रुपालीताई होत्या आणि त्यासाठी सगळे तुम योग फाउंडेशनचे सर सर्व लोकांनी आम्हाला साथ देऊन, योग शिक्षकांनी साथ देऊन हा योगा दिवस चांगल्या पद्धतीने योग घेऊन, प्रशिक्षण घेऊन पार पाडला. योग म्हणजे शारीरिक आणि म मानसिक स्वास्थ्य आपल्याला लाभले पाहिजे, त्यासाठी आपण हे योग दिवस केला पाहिजे आणि योग फॉलो केला पाहिजे. आणि आज जे आज मी या कार्यक्रमाला उपस्थित झाली त्यावेळेला योग शिक्षकांनी जे मानधन त्यांना मिळत नाही आहे बऱ्याच दिवसापासून, त्याच्यासाठी मी पाठपुरावा करणार आणि डॉक्टर निलपवार सरांनी आपल्याला योग भवन असावं याच्यासाठी त्यांनी मागणी केलेली. आम्ही ह्या प्रस्ताव माझ्या वरिष्ठांना समोर ठेवून ही मागणीची पूर्तता करण्याचा प्रयत्न नक्की करणार.
मी डॉक्टर रुपाली पंकजजी जयस्वाल, जिल्हा सरचिटणीस म्हणून माझ्याकडे दायित्व आहे आणि एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जो माननीय मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्याला हा योग दिन साजरा करायचा आहे, त्या संकल्पनेच्या मार्फत आम्ही आमचे आमदार निलयभाऊ नाईक आणि जिल्हाध्यक्ष आरतीताई फुपाटे यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सर्व पुसदच्या सर्व योग सा शिक्षकांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी भरपूर मदत केली आणि त्या त्यामुळे त्या सर्वांचे सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.